जय शिवराय मित्रांनो, सर्वांना सर्वप्रथम जय शिवराय. बघा, पावसाच्या सरी आणि पंधरा तारीख पंधरा ऑक्टोबरपासून या दोन तीन दिवसामध्ये जे काही घडणार आहे या संदर्भात तुम्हाला मी मागे सविस्तर मेसेजही दिला आहे, व्हिडिओ पण दिलेत आणि प्रत्येक गोष्टी खुलासा ना खुलासा करून सांगितलेला आहे. तरी सुद्धा आपले बरेचसे जणांचे फोन्स येत गेले, त्यामुळे हा लाईव्ह पूर्णपणे आणि सविस्तर ऐकण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून पंधरा ऑक्टोबरपासून तुमचा जे काही गोंधळ उडालेला असतो आभाळ दिसला की तो गोंधळ उडणार नाहीये. प्रत्येक लोकेशनचा हा अंदाज असणार आहे, प्रत्येक जिल्ह्यानुसार आणि प्रत्येक विभागानुसार याची माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. सर्वप्रथम आपण पंधरा ऑक्टोबर कशी जाईल या संदर्भात बघूयात. मित्रांनो, सकाळपासूनच वारे जोराने वाहणार आहेत. दिशा त्याची पूर्वेकडनं पश्चिमेकडे असणार आहे. पूर्वेकडनं म्हणजे सूर्य उगवतो त्या साईडकडनं आणि मावळतो त्या साईडकडे, असं पूर्व पश्चिम ते वारे वाहतील. त्यामुळे सकाळच्या पारी जे काही ढगाळलेलं वातावरण आहे, मराठवाडा संपूर्ण, विदर्भ संपूर्ण, पूर्ण ढगाळलेलं वातावरण होणार आहे. सावली, लालसर, धुकं वगैरे सगळं याच्यामध्ये असणार आहे पंधरा ऑक्टोबरचं. आणि एक महत्वाचा पॉईंट याच्यामध्ये मी जबरदस्त मारणार आहे, ज्यामुळे तुम्हाला जसं आनंदही वाटेल. तर बघा, पंधरा तारखेचं वारे जे आहे ते सकाळपासून चार वाजेपर्यंत जोराने वाहतील. हम्म त्यामुळे पाऊस चार वाजेपर्यंत तुम्हाला त्रास देणार नाहीये. आभाळ खूप येईल, आभाळ एवढं येईल की थेंब पण तुटतील बारीक सारीक, पण कामांना अडथळे नाही. ज्यांना कोणाला उद्या खळे करायचे असतील, खळेदळे ज्यांना करायचे असतील पंधरा ऑक्टोबरला, त्यांनी बिंदास्त खळे करा. ते बिंदास्त असणारे भागांची नावं देखील लक्षात घ्या. विदर्भ संपूर्ण चार पाच वाजेपर्यंत कामे आटपून घेऊ शकता, काहीही तकलीफ होणार नाही, कुठल्याही शेतकऱ्यांना अडथळा येणार नाहीये. पश्चिम महाराष्ट्रातल्या अहिल्यानगरला सुद्धा दिवस मावळेपर्यंत अडथळे नाहीयेत. तसेच परभणी, लातूर, दक्षिण महाराष्ट्र, मराठवाड्यात सुद्धा अडथळे नाहीयेत. मग अडथळे कोणाला येऊ शकतात आणि कोणत्या वेळेला येऊ शकतात या बाबतीतही बघा. चार वाजले की लगेच दिवस मावळता साडेतीनच्या पूर्वी सरी तयार व्हायला सुरुवात होईल. नांदेड क्षेत्रामध्ये, लातूर परिसरामध्ये, केज धारूर परिसरामध्ये, देलगूर परिसरामध्ये, देलगूरमध्ये आजही पाऊस झालेला आहे. हिमायतनगरमध्ये आज ठिकठिकाणी पाऊस झाला आहे. पावसाची व्याप्ती किती आणि टक्केवारी किती हे तुम्हाला सुद्धा सांगितलेलं आहे. तर बघा, मराठवाड्यातल्या लातूर, बीड, धाराशिव पट्टा, इकडे दक्षिण सोलापूर, सोलापूरचे भाग, त्यानंतर मराठवाड्यातल्या परभणी, नांदेड पट्टा, त्यानंतर यवतमाळ अशा भागांचा समावेश दिवस मावळता किंवा संध्याकाळच्या वेळेला पावसाची सक्रियता आहे. व्याप्ती तीस ते पस्तीस किंवा चाळीसच्या हिशोबामध्ये आहे. नैसर्गिक व्याप्ती पस्तीसच्या आणि चाळीसच्या हिशोबातच राहील, पण वाढल्यास थोडाफार दहा पाच टक्के भागमध्ये तर लातूरचा, चंद्रपूरचा, यवतमाळचा, नांदेडचा यांचा समावेश आपण केलेला आहे. जालन्यासाठी मोठा किंवा सर्वाधिक धुवाधार पावसाचा धाक कुठेच नाहीये. तो झालाच पेंडवणी, एखाद्या गावाला चांदणभरी अशी नोंद आहे जालना जिल्ह्याची. सेम कंडिशनमध्ये पंधरा ऑक्टोबरची नोंद ही छत्रपती संभाजीनगरची असेल. त्यानंतर बुलढाणा जिल्हा सुद्धा पेंडवणी कुठे पत्रावून पाणी वगळेल असंच आहे. भोकरदन जाफराबाद परिसर पंधरा ऑक्टोबरला असंच आहे पेंडवणीच्या आसपासमध्ये. त्यानंतर सांगली जास्त आहे, कोल्हापूर सुद्धा जास्त आहे. जास्त म्हटलं की लगेच नदी नाल्यांचं आठवण काढू नका, ती परिस्थिती या भागामध्ये क्वचितच काही भागामध्ये घडेल किंवा पेंडवणीपेक्षा जास्त पाऊस होण्याची नोंद आहे, पण सर्वदूरची नाहीये. तर विषय असा येतोय की पंधरा ऑक्टोबर पासून बऱ्याचशा माध्यमाने एकवीस तारखेपासून पाऊस सांगितलाय. तर ह्या गोष्टीकडे मी बारकाईने लक्ष केलंय आणि तुमच्यासाठी हा अंदाज मी मागेही सांगितलाय की पंधरा पासून एकवीस पर्यंत पाऊस कसा असेल, त्याची व्याप्ती काय आहे. एकवीस पर्यंत तुम्ही घाबराल का? घाबरू नका, ही व्याप्ती समजून घ्या. तर बघा, तुम्हाला पंधरा ऑक्टोबरचं सगळं समजलं आहे की सकाळून आभाळ येणार आहे, पण त्या आभाळामध्ये वारे दोन तीन वाजेपर्यंत चांगले चालणार आहे आणि वारे ज्यावेळेस आभाळ आल्याच्या नंतर जोराने वाहत आहेत त्यावेळेस तो पाऊस सक्रिय राहत नाहीये, तो फक्त ढगामधनं तुटक थेंब पडतो, अंधुक थेंब पडतो. तुमचे कामं चार पाच वाजेपर्यंत बंद पडणार नाहीत. मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रासह विदर्भ सुद्धा, ठीक आहे. पण दिवस मावळ्याच्या नंतरची मी गॅरंटी घेत नाहीये, पाच सहाच्या पुढची, पाच आणि सहा म्हणजे घाला निघायचाच टाइम झाला तो आपला. तर बघा, खळेदळे करू शकता तुम्ही. रात्रीच्या वेळेला पाऊस तुम्हाला सांगितलाय मी, सोलापूर आहे, कोल्हापूर आहे, सांगली आहे, तिकडे करमाळा वगैरे भाग आहेत, त्यानंतर नांदेड पट्टा आहे, जिथं पडेल तिथं असं पंचवीस टक्क्याच्या व्याप्तीचा आहे. चंद्रपूर आहे, बिदरचा भाग आहे, थोडाफार बुलढाण्याकडेची साईड थोडीफार आहे. थोडीफार काय म्हणतोय कारण की पावसाळ्यासारखं नाही हा वातावरण, हे दिवाळीमध्ये दरवर्षी येतं ना तेच वातावरण आहे. फक्त आपल्याला काय झालंय की घाबरल्यासारखं वाटलंय, कारण की मागच्या वेळेस नुकसान झालंय, तेवढं नुकसान करणारी कंडिशन नाही. आज उलट दोन पद्धतीने शेतकरी विचारतोय. आज मराठवाड्यातल्या काही भागाचा शेतकरी म्हणतोय आम्हाला पाऊस नकोय, पण मी जर Sambhajinagar side, Bhokardan, Jafrabad side, Buldhana side अनेक भाग आहेत, सोलापूरमध्ये सुद्धा भाग आहेत, अहिल्यानगर साईड, त्यांना असं वाटतं की थोडाफार पाऊस पडलेला बरा आहे. मग दोन्ही शेतकरी प्रश्न करतात, एकीकडे नको आणि एकीकडे, तर अशा प्रकारचं आहे. तर आता खानदेशचं पहा, खानदेश वारंवार कमेंटमध्ये विचारतोय मला की धुळ्याचा अंदाज देत नाही, नंदुरबारचा अंदाज देत नाहीये वगैरे वगैरे. तुमचेही अंदाज दिलेले असतात, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत नाहीये. तर आज तुमच्याही भागाचा समावेश करतोय की जळगाव, धुळे या भागामध्ये पडेल पाऊस, पण सर्वदूरची व्याप्ती नाही, वीस टक्क्याच्या आतमध्ये. आणि त्या वीस टक्क्यातल्या शेतकऱ्यांना असं नाही म्हणायचंय की तुम्ही आम्हाला सांगितलात नव्हता मोठा, तो दहा वीस टक्केच भागात आहे. ती दहा वीस टक्के भाग जरी म्हटलं तर अख्ख्या धुळ्यामधनं, अख्ख्या जळगावमधनं, अख्ख्या नंदुरबारमधनं हे गावं शंभर सुद्धा भरू शकतात. पण गावांची संख्या तुमच्या भागामध्ये हजारोंच्या पार आहे. शंभरमध्ये पडला एकेका जिल्ह्यामध्ये म्हणजे लय हल नाही. तर अशी प्रकारची व्याप्ती आहे, तुम्ही पण घाबरले जाऊ नका. मग हा पाऊस राहील किती दिवस हा सगळ्यात मोठा आणि महत्वाचा प्रश्न आहे. बघा, जशी पंधरा आहे तशी सोळा पण आहे, पण सोळा नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागांना नाहीये.
तिथे झाला तर तुरळकच ठिकाणी राहील. ही व्याप्ती सोळा तारखेला सुद्धा नाशिक क्षेत्रामध्ये वीस पंचवीस टक्के आहे, पुण्यामध्ये वीस पंचवीस टक्के आहे, कोकण किनारपट्टीला साठ टक्के आहे, छत्रपती संभाजीनगरला पंधरापेक्षा सोळा तारीख व्याप्तीच्या वर बरी आहे, पण पंचवीस टक्क्याच्या वर जाणार नाही, पंचवीस टक्क्याच्या आतमध्ये आहे. म्हणजे शंभर पैकी पंचवीस गावं आणि हजार गावं असतील एकेका तालुक्यामध्ये तर त्या गावामध्ये पंचवीस गावं, पंडवलता आणि मध्यम बुरबुर याचीच मजल आहे. आणि बाय चान्स एखादा ढग मोठा आलं तर चांदणभरीची अपेक्षा एखाद्या गावाला राहू शकते. जालना ह्याही दिवशी सोळा तारखेला पंधरा तारखेसारखीच आहे, पडला तर एक साईड घेऊनच पडला. मागच्या वेळेस कसं चार ऑक्टोबर आणि सहा ऑक्टोबरला एक दक्षिण कोपरा सोडला आणि उत्तरकडे रामगाव रामगाव वगैरे भागाकडनं जो गेला होता रांजणी वगैरे पट्ट्याकडनं, सेम तेच आहे. ठीक आहे, तर त्यामुळे तुम्हाला ही काळजी करू नका. तर परभणीला सोळा तारखेला आहे, पण व्याप्ती पंधरापेक्षा खूप कमी आहे. नांदेडला व्याप्ती जशी की तशी आहे. हिंगोलीला सुद्धा जास्त काही घाबरण्यासारखं नाही. आणि सतरा पासून वातावरण हे नॉर्मल होऊन जाईल, कुठं कुठं बुरबुर पडली पडली, त्यामुळे इतके दिवस हा पाऊस नाहीये. सोळा आणि पंधरा आपल्याला फक्त दोनच तारखा झाकून ठेवणं वगैरे ठेवायचं आहे. मग असं नाही की सतरा तारखेला बुरबुर आहे, ती एक टक्का आणि दोन टक्क्यावरती येते, त्यामुळे तुम्ही झाकून ठेवा. संध्याकाळी प्रत्येक जण पाऊस येऊ का नाही झाकून ठेवत असतो ते ठेवा. पण घाबरण्याची जी काही पद्धत चालली तुमच्यामध्ये, फोनवरती मी बघतोय, ती पद्धत याच्यामध्ये नाही. मित्रांनो तुम्हाला एक सांगतोय, अवघ्या तीन महिन्यामध्ये एक लाखापेक्षाही अधिक फॉलोअर्स करण्याचा टप्पा हवामान अंदाजामध्ये आपणच गाठलाय, तो तुमचा विश्वास आपण जिंकलाय. ठीक आहे, आणि सांगण्याची पद्धत मी अशीच ठेवणार आहे. आणि एक सर्वात महत्त्वाचं याच्यामध्ये एक गोष्ट आहे की दोन महिने आपण उन्हाळ्यामध्ये ट्रेनिंगला पण जातोय, त्यामुळे तुमच्यासाठी फायदेशीर आहे की पुढच्या वर्षी आपल्याकडनं एकही जिल्हा दुर्लक्षित केला जाणार नाही. फक्त पुढच्या वर्षी आपले व्हिडिओ मोठे होतील, कारण की छत्तीस जिल्हे घ्यायचेत आपल्याला. आता तुमच्या कमेंट घेऊयात. त्यात तत्पूर्वी पुढे पण पाऊस सांगितला जातोय, त्याचा इफेक्ट महाराष्ट्रावरती विशेषतः विदर्भ खानदेशवरती तोही नाहीये. ठीक आहे, तो सुद्धा असेच कानेकोपरे घेईल. पाऊस आहे किती ह्या गोष्टीवरती फक्त मला एक मिनिटं बोलते अजूनही. पाऊस हा आहे, पण कुठल्या भागांना तो सर्वाधिक जास्त पडू शकतो, तो म्हणजे नांदेड पट्टा, चंद्रपूरला सुद्धा एखाद्या ठिकाणी झालं तर मोबाईलवरती त्याचेच व्हिडिओ चालतील की तुम्ही कमी सांगितलं या ठिकाणी कमी झालाय. हे दहा पाच दहा पाच गावं असतात, कारण काही ठिकाणी पेंडवलतेचे वीस पंचवीस गावं असतात, बुरबुरीचे शंभरही गावं असतील. ठीक आहे, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना विनंती आहे, हा फक्त दोन दिवसाचा महत्वाचा प्रश्न आहे, एक पंधरा ऑक्टोबर आणि एक सोळा ऑक्टोबर, हे दोनच दिवस थोडे काही काही भागांमध्ये दमदार जोरदार असं हे सोलापूर दक्षिण साईड आहे. विदर्भाच्या तुलनेमध्ये आणि खानदेशच्या तुलनेमध्ये, त्यातील त्यात मध्य मराठवाडा आणि मध्य पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये दक्षिण साईडच बरी आहे आणि इथून पुढे पाऊस त्याच भागामध्ये येत आहे. आता वळूयात तुमच्या कमेंटकडे, कमेंटकडे दुर्लक्षित करणार नाही, जेवढे होतील तेवढे घेण्याचा प्रयत्न करेल.
जगताप सर, नवनाथ जगताप सर, बहुतेक तुम्ही भांडेगावचे असताल जगताप म्हणून. हिंगोली तालुका, हिंगोली तालुक्याच्या भागामध्ये सटकारे बिटकारे आहेत, एखाद्या ठिकाणी बरा पडेल. तुम्हाला सांगतो सोळा मागच्या पाच आणि सहाला जसं वातावरण झालं ना ऑक्टोबर महिन्यामध्येच, तेच वातावरण आहे पुन्हा एकदा. मंठा तालुक्याला पडला तर पडला, अन्यथा सगळ्या भागामध्ये नाही. लोणार तालुक्यामध्ये आहे मित्रा, लोणार तालुक्यामध्ये दहा पाच दहा पाच गावांना फटकारे किंवा बराबरी पडू शकतो, पण वातावरण थंडीचं आहे, त्यामुळे ढगांना ती त्या पद्धतीनं तो मोठं होऊ देणार नाहीये. ठीक आहे. वरोरा तालुका म्हणजे चंद्रपूरचा भाग असेल बहुतेक, तर ह्या भागांना पाऊस आहे उद्या, एवढी व्याप्ती नाहीये. सटाणा आहे पण व्याप्तीचा विषय खूप कमी आहे. व्याप्तीकडे लक्ष द्या, माझं सांगण्याची पद्धत पूर्णपणे तुम्हाला समजेल असे आहे. व्याप्ती म्हणजे किती घेईल, किती प्रमाणात घेईल अशी ही व्याप्ती असते. तर सटाण्याला पाच पन्नास गावांना घेईल अशी कंडिशन आहे, तीही सोळाला. उद्या पाऊस अक्कलकोटला आहे गौरव सर. चला कमेंट घ्या अजूनही. लोणार मेहकर व्याप्ती दहा पंधरा टक्क्याचीच आहे, म्हणजे पंधरा टक्के भागांना चांगला होईल आणि कदाचित ती नोंद व्हायला सुद्धा मागे पुढेची अपेक्षा आहे. विदर्भातल्या शेतकऱ्यांनी आणि खानदेशच्या शेतकऱ्यांनी विशेष करून पाणी द्यायचं काम असेल तर ह्या आभाळाच्याकडून किंवा कोणीतरी पाऊस जास्त सांगितलं या हिशोबाने राहू नका, पाणी द्या. मराठवाड्यातल्या दक्षिण भागातल्या शेतकऱ्यांनी आभाळ काही ठिकाणी राहील, काही ठिकाणी भुरभुर राहील, पण जी काही लातूर साईड आहे, नांदेड साईड आहे, या भागांसाठी त्याचा समावेश थोडं जास्त राहील. हातगावला पण जास्त राहील काही काही ठिकाणी. भाग हुकाहुकी भरपूर आहे याच्यामध्ये, नांदेड जर जास्त असतं तर याच्यामध्ये बरेचसे भाग हुकणार आहे. निलंगा परिसर सुद्धा उद्या आहे, बराच आहे आकाशमुळे सर. नागेश भोले सर, मी बोसमत पण सांगितले पाऊस आहे, पण चार पाच चार पाच सहा ऑक्टोबरला जसं झाला तुमच्या परिसरामध्ये सेम तसाच आहे, जास्त घाबरण्यासारखं नाहीये. आणि विशेषतः परभणी, नांदेड जसा चार पाच सहाला झालाय तसा नाहीये तुमच्याकडे सुद्धा, जसं ढगफुटी झाली वगैरे वगैरे. एखाद दोन ठिकाणी चांदणभरी पडेल, बाकी ठिकाणी मध्यम दमदार वगैरे आहे. आणि दोन दिवसाची व्याप्ती तुमच्याकडे आहे. छत्रपती संभाजीनगर सोळा तारखेला थोडा बरा घेऊ शकतो, पण त्याचीही व्याप्ती चाळीसच्याही सॉरी चाळीस म्हणलो मी, तीसच्याही आतमध्ये आहे. चाळीसची व्याप्ती, साठची व्याप्ती कोल्हापूरला आहे, सोलापूरला आहे, पुणा पुणे परिसर आहे, सातारा आहे. ठीक आहे. जामनेरला नसल्यास जमा दादा, दहा पाच ठिकाणी तो पडेल. धनगर सर, धानगर सर म्हणतात वाटतं. ठीक आहे. बुलढाणा तालुका गिरदा परिसर पाडोळी आहे का? आहे तुमच्याकडे, पण नुसतं वातावरण ढगाळलेलं आहे, एकदम दहा पाच ठिकाणचा नोंद आहे.
आता बघा पावसाचं स्वरूप कसं राहील. उद्या पहाटेपासूनच वातावरण असं पूर्वेकडनं ढगाळलेलं दिसेल. नांदेड जिल्ह्यात सगळ्यात अगोदर वातावरण खराब होईल. वाटल्यास कुठे मोठे हलक्या सरीलाही नांदेड जिल्ह्यात सुरुवात होईल. सोलापूरला देखील अक्कलकोट वगैरे भागात सकाळी सुरुवात होईल आणि वातावरण सक्रिय झालं की मध्यम दमदार अशा प्रकारचं आहे. नागपूर जिल्हा बोलता बोलता राहिला. नागपूर जिल्ह्याच्या चार पाच गावांना किंवा दहा वीस गावांना पावसाची नोंद प्रत्येक लोकेशन प्रत्येक सर्कल वाईज, जसं ग्रामपंचायत जिल्हा परिषद सर्कल असतं अशा वाईज तिथे पावसाचं नोंद होईल पाच पाच दहा पाच गावांना. दक्षिण महाराष्ट्रातला आपण जर बघितलं ना, सोलापूर, कोल्हापूर, कोकण किनारपट्टीमध्ये थोड्या विजा पण चमकतील अशा पद्धतीचा पाऊस आहे. पावसाची नोंद धाराशिव पट्ट्यामध्ये, नांदेड, परभणी, बीड जिल्ह्यात सुद्धा, आपण बीड जिल्हा पण सांगायचं राहिलं होतं आजच्या व्हिडिओमध्ये, तर बीड जिल्ह्यामध्ये पण दक्षिणेकडील भागांना आहे. हो, आता आभाळ आहे धाराशिवला, काही ठिकाणी चालू आहे सटकारी विटकारी सध्या तुमच्या भागामध्ये धाराशिवमध्ये. आणि सोलापूरला देखील अक्कलकोट साईड वगैरे भागामध्ये रात्री बेरात्री पण अनेक ठिकाणी होण्याचा अंदाज आहे. अनेक ठिकाणी म्हटलं की लगेच सर्वदूर नाहीये, तो दहा पाच दहा पाच ठिकाणी रात्री पण होणार आहे. फक्त ह्या दोन दिवसामध्ये काय करायचंय की आपल्याला ते दहा पाच ठिकाणी मलाही सांगता येणार नाही, ठीक आहे, ते गाव कोणते असतील. हे मान्सून गेल्याच्या नंतरचं वातावरण आहे. मान्सून गेलाय महाराष्ट्रातून, थंडी पण चार पाच सहा दिवसात सुटली होती, उद्यापासून तीही कमी होईल. आणि सहा ते आठ दिवस वातावरण हे आता धुईधुकेच असणार आहे. कांदा उत्पादक जे कोणी दिवाळीसाठी फुल उत्पादक असतील, तुमचं काय जे नियोजन असेल ते नियोजन करा, ठीक आहे. आणि सांगली, सोलापूर, कोल्हापूरच्या भागांमधले जे काही मेंढपाळ असतील इकडे पाऊस थोडा बरा आहे, मोठा आहे, तुमची दैना होऊ नये म्हणून तोही अंदाज तुमच्यासाठी महत्वाचा ठरणार आहे. मेंढपाळ उत्पादक, वीट भट्टी उत्पादक जे कोणी दक्षिण महाराष्ट्रामध्ये पुण्यापासून सांगलीपर्यंत, सांगलीपासून कोल्हापूरपर्यंत अशा शेतकऱ्यांना, वीट भट्टी उत्पादकांना देखील सल्ला आहे, तुमचं नियोजन जे काय आहे ते पंधरा आणि सोळाला टाईट तयारीमध्ये ठेवा. चला आणखीन कमेंट्स घ्या, महत्वाचे घ्या. ज्या कमेंट घेतल्या ते कमेंट परत करू नका. चालेल. औसा तालुका पाऊस नाही. अनवर पटेल सर, आपण सगळ्या गावांना काही जाऊन पाहत नाहीये पाऊस कुठे पडला कुठे नाही. आणि पंधरा तारीख यायची बाकी पण आहे, तो येईल तुम्हाला पाऊस. आणि एवढी हाव पण करू नका, पाऊस प्रत्येक पंधरा दिवसाला महिन्याला आहे. आणि यंदा गारपिटीचे पण रडार बनणार आहे, त्या गारपिटीचा रिपोर्ट दिवाळी झाल्याशिवाय निघत नाहीये, तो देखील काढणार आहे. माढा सोलापूरला आहे उद्या मित्रा. राहता तालुका. आता इथून पुढे टायमिंग पावसाची सांगणं शक्य नाही, कारण की हा आडमूट पाऊस असतो मान्सून गेल्याच्या नंतरचा. तरीही सांगण्याचा प्रयत्न करेन, जेवढं अभ्यासामध्ये अभ्यासलंय तेवढं पण सांगण्याचा प्रयत्न करेन.